सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आजच्या या मंगल प्रसंगी शिवकृपाची एकशे दोन असणारी ही वाकड शाखा आजपासून आरंभ होत आहे. गोरख चव्हाणांनी मगाशी सांगितलं की गेले पंचवीस वर्ष जवळजवळ चव्हाण साहेब असोत, वंजारी साहेब असोत आणि देव साहेब, या तिघांचा जवळजवळ पंचवीस सत्तावीस वर्षांचा संबंध नुसता शिवकृपाच्या माध्यमातून नाही, तर त्यांचा आणि आश्रमाचाही अत्यंत घनिष्ठ संबंध खरोखरच प्रस्थापित झालेला आहे. गेले अनेक वर्ष काही शाखांचं उद्घाटन करण्यानिमित्तानं मी जा गेलो. काही महिन्यापूर्वीच मी मुंबईमध्ये असताना तिथलं जे प्रशासकीय कार्यालय भव्य आणि दिव्य जे आहे तिथेही जाण्याचा मला योग आला. मला असं वाटतं, मीही अनेक पतसंस्थांच्यामध्ये जातोय, संस्थांच्यामधनंही उद्घाटनाच्या निमित्तानं जातो. अनेक पतसंस्था निर्माण झाल्या, चालल्या आणि बंदही पडल्या. प्रगती खुंटित होत असते, कारण मीमांसा आत्ता देणं हे योग्य नाही. परंतु शिवकृपा पतसंस्था जी आहे त्याचा कारभार म्हणा, त्या संस्थेवर कार्य करणारे हे संचालक मंडळ म्हणा, हे जेव्हा मी पाहतो तर अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट आहे, लक्षात घ्या.
की व्यवसाय सर्वजणच करतात. व्यवसाय म्हटला की सतत अखंडपणानं कधीही तो व्यवसाय थांबत नसतो, तो सतत प्रगतशील असावा लागतो. आणि प्रगतशील ठेवण्यासाठी अनेक गोष्टींची आवश्यकता असते. पहिल्यांदा जर काही आवश्यक असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे माणूसबळ माणूसबळ उभा करणं फार सोपं आहे आजच्या काळामध्ये, पण सगळीच माणसं ही माणसं नसतात. माणसांची गुणवत्ता जी आहे, नीतिमत्ता जी आहे, ती अत्यंत आवश्यक असते. नुसतीच माणसं शिक्षित किंवा सुशिक्षित असून चालत नाही, तर ज्या माणसांना घेऊन आपल्याला हे कार्य करायचं आहे त्या सर्व लोकांच्या मध्ये एक टीम वर्क निर्माण झालं पाहिजे. टीम वर्क हा शब्द इंग्रजीमध्ये अत्याधुनिक पद्धतीनं वापरला, पण तरीसुद्धा आपण संपूर्ण आपलं आपली संस्कृती जर पाहिली, रामायणातला काळ सुद्धा जर पाहिला, जे अशक्य आहे ते सुद्धा प्रभू रामाने केलेलं आहे. यकश्चित असलेल्या या वानर जातीकडून सुद्धा कल्पना करा, एक क्षुद्र प्राणी म्हणून आपण त्याला पशु म्हणून पाहतो, परंतु या सर्व वानरांच्या साह्यानं जे माणसाला शक्य नव्हतं तो सेतुबंधन करण्याचा हा फार मोठा प्रकल्प फक्त एका टीम वर्कनं केलेला होता. का बरं? टीम वर्क म्हणजे माणसं नुसती डोकी गोळा करणं म्हणजे टीम वर्क नाही, तर त्यांच्या मनामध्ये कार्याविषयी आणि जो कार्य करणारा आहे आणि त्याला व्हिजन आहे त्या संचालक मंडळाविषयी किंवा व्यक्तीविषयी पहिली गोष्ट जर आवश्यक असेल तर विश्वास हा महत्त्वाचा आहे. आपण सगळे एकत्र करत बसतो, बोलतो, गप्पा मारतो, जेवतो, पण आपल्या आत मात्र एकमेकांच्या विरुद्ध विचार असतात. बरोबर आहे ना? अशी जर टीम असेल तर कधीही ती सक्सेसफुल होणार नाही. सक्सेसफुल जर करायची असेल तर एकमेकाबद्दलचा संपूर्णपणानं अब्सोल्यूट विश्वास हा निर्माण झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, साशंक विश्वास असता कामा नये. मग संचालक मंडळ असो, कार्यकारी मंडळ असो किंवा या पतसंस्था चालवणारे कर्मचारी असोत, हे मी सगळी एक टीम म्हणून बघतो. संशयरहित, शंकारहित विश्वास पहिल्यांदा पाहिजे. दुसरी गोष्ट, नुसती चांगली माणसं असूनही चालणार नाहीयेत. मॅनेजर आहेत इथं, खूप वर्षांनी आम्ही भेटलो, खूप गप्पा मारत होतो पूर्वी. नुसती विश्वासू माणसं, चांगली माणसं काही उपयोग नाहीये. त्यांच्यामध्ये डेडिकेशन आणि डिव्होशन पाहिजे. हा दुसरा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हा चांगला आहे हो, पण काही उपयोग नाही, बाजूला ठेवा. असल्या माणसांचा काही उपयोग नाही आहे. जर व्यवसाय जर करायचा असेल, प्रोग्रेसिव्ह जर करायचा असेल, आज ते म्हणतात एक हजार कोटी, पण आणखीन सहा महिन्यानं गोरख साहेब आम्ही जेव्हा भेटू तुम्ही मला दोन हजार कोटी म्हणाल. लक्षात घ्या, बरोबर आहे ना पवार साहेब? त्यामुळे हे गणित अखंड चालणार आहे.
म्हणून डेडिकेशन आणि डिव्होशन अशी माणसं टीम पाहिजे. माणसं थोडी असतील हरकत नाही, पण प्राण देणारी, जीव देणारी, रात्रंदिवस ध्यास घेणारी, वेडी होणारी अशी माणसं त्या व्यवसायामध्ये पाहिजे. हा तिसरा भाग आहे. अशी माणसं मिळाली, पण तरीही अजूनही तुम्हाला तुमची अपेक्षित असलेली जी प्रगती पाहिजे, अखंडपणानं कंटिन्युअस प्रोग्रेसिव्ह जर पाहिजे असेल तर त्याला अजून एक फॅक्टर आहे. तो फॅक्टर म्हणजे येणाऱ्या ज्या ज्या काही संस्था असतील किंवा आमच्या टीम कार्य करत असताना येणारे सर्व प्रतिबंध, संकट, अडथळे यांना पार करण्याची जिद्द आवश्यक आहे. कारण आम्ही काम करत राहतो, कार्य करत राहतो, पण जरा काही झालं, अडथळा आला, संकट आलं, प्रसंग आला की आपण एकदम अपसेट होतो. एकदम आपण मनाची शक्ती खलास होते, मन सैरभैर धावायला लागतं, आपला विश्वास उडायला लागतो. आपलं व्यक्तिगत जीवन पहा, कौटुंबिक जीवन पहा, सगळीकडं पहा, थोडंसं काही झालं की लगेच अपसेट होतो. का? कारण का संकटांना, प्रतिबंधाला, अडथळ्यांना सामोरं जाऊन मात करून पुढे जाण्याची मानसिकता तयार पाहिजे. ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ही मानसिकता तुमच्या डिग्र्यानं मिळत नसते. कितीही जरी डिग्र्या घेतल्या, फॉरेनमध्ये जाऊन M B A, double M B A, P H D घेतली, याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. बरोबर आहे का बघा? हा, इथं आहेत बसले ते. ही तयार केली पाहिजे. ही मानसिक शक्ती आहे. कारण संकट दोन प्रकारची असतात. मी एक प्रसंग सांगणार आहे म्हणून मी तिथं जाणार आहे. जगातला फार मोठा प्रसंग आहे हा, मला मी फेस केलेला, म्हणजे मी अनुभवलेला माणूस सांगणार आहे मी, की नोन ऑब्स्टॅकल्स आणि अननोन ऑब्स्टॅकल्स आम्ही म्हणतो. हे आत्ता नाही आहे मॅनेजमेंटमध्ये, हे वेदाच्या कालान आहे. आमच्या वैदिक मॅनेजमेंटमध्ये सुद्धा संपूर्णपणानं दृष्ट आणि अदृष्ट अडथळे आहे. दृष्टादृष्ट विजये हो आवेजी, माऊलीने शब्द वापरलाय, काळजीपूर्वक बघा, वारकरी आहे तिथं सगळेजणच, की दृष्ट अडथळे आणि अदृष्ट अडथळे आहे, या सर्वावर जो मात करतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो, तोच जीवनामध्ये संस्थेच्या मध्ये एक उत्तुंग अशी असणारी एक संस्था निर्माण करू शकतो. हे सर्व तुमच्या हातामध्ये आहे. एकदा एकोणीसशे त्र्याण्णव सालचा हा प्रसंग आहे. त्यावेळेला माझी शेवटची अमेरिकेची ट्रिप, मी पुन्हा कधीही जन्मात गेलो नाही. मी त्यांना सांगितलं बस इनफ. त्या माझ्या ट्रिपमध्ये नेब्रास्का स्टेटमध्ये ऑस्टिन युनिव्हर्सिटी आहे, ऑस्टिन स्टेट आहे, तिथं मी होतो आणि तिथं मी एका विषयावर बोलत होतो युनिव्हर्सिटीमध्ये. त्यावेळेचा विषय माझा होता, मी सांगतो या सगळ्यांना, if you can manage your mind you can manage the whole world. हा माझा विषय होता आणि याच्यावर मी तीन दिवस अखंड बोलत होतो. असो, ज्यांच्याकडं माझा निवासस्थान होता तेही आपले सुदैवानं म्हणा आपल्या इकडच्याच भागातले होते, पुणे जिल्ह्यातले होते. आणि ती व्यक्ती एका माणसाबरोबर काम करत होती. नाव सांगतो, वॉरन बफे. लक्षात घ्या. आणि मी सात दिवस त्या ठिकाणी होतो आणि त्याच वेळेला जागतिक जी काही परिमाणं असतात त्याच्यामध्ये श्रीमंत लोकांची यादी डिक्लेअर केली. पहिलं नाव तुम्हाला माहीत आहे, मायक्रोसॉफ्टचं होतं आणि दुसरं नाव होतं वॉरन बफे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पहिल्यांदा तो एकदम दुसऱ्या नंबरवर गेला. ह्या मी यांच्याकडे राहत होतो, त्यांना खूप आनंद झाला, आपला बॉस जगातला नंबर दोन. त्यांनी पेढे वाटले, मलाही पेढा दिला. म्हणा कशासाठी? म्हणलं वॉरन बफे माझे बॉस दोन दुसरे आहे.
मला उत्सुकता आली. आता श्रीमंतामध्ये झिरो किती असतात? आता तुम्ही म्हणला एक हजार कोटी, दहा हजार कोटी, एक लाख कोटी, पन्नास लाख कोटी, एक ट्रिलियन कोटी. अरे नुसते हे शब्द आहेत, पण तो माणूस कसा असेल हे एक मी कल्पना करायला लागलो. हा एवढा जगातला श्रीमंत माणूस तो कसा असू शकेल? मग मी त्यांना विचारलं की खरोखर माझी त्यांची भेट होईल का हो? जस्ट एक पाच मिनटं, आपल्याला नुसतं बघायचं, आपल्याला काय बघायचं बोलायचं काहीच नाही. मग त्यांनी एक अपॉइंटमेंट घेतली आणि आम्ही साधारणतः मी आणि वॉरन बफे पंधरा मिनटं एकत्र होतो. तो भाग जाऊ दे. त्यांनी मला सगळी हिस्ट्री सांगितली होती अगोदरच, वॉरन बफेची संपूर्णपणे इतिहास सांगितला होता. मी त्यांना सहज प्रश्न विचारला, आपली मराठी माणसं आपण, आणि सगळेजण इंटरव्ह्यू घेताना शेवटचा प्रश्न एकच असतो की तुमचं एवढं उत्तुंग यश जे आहे, what is the secret? ह्या उत्तुंग यशाला सिक्रेट काय आहे? मी ऐकायचा उत्सुक होतो, कारण एवढा मोठा, आता इंग्लिशमध्येच मी बोलतो दोन वाक्य, मी इंडियन्स ते अमेरिकन्स, तरी माझ्याकडे बोट दाखवून मला दाखवलं बोट आणि त्यामुळे you Indians शब्द वापरला त्यांनी खरं, you Indians always expect the things to happen according to your wish and will. हे वाक्य अनालिसिस मी किती करू शकतो? मी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये मी हे वाक्य बोलतो, जाऊन शिकवतोय हल्ली एम बी ए स्टुडंटना सुद्धा जाऊन शिकवतोय इथल्या. म्हणजे what you expect that? त्यांनी वाक्य बदललं बघा, I expect, काळजीपूर्वक बिझनेस करणाऱ्या लोकांनी, I expect the unexpected things to happen in my life. हे दोन वाक्य मी घेतले आणि मी विचार केला, it's a fact. ज्या माणसाला संस्कृती आमची कधीही माहीत नाही, आमचं अध्यात्म काहीही माहीत नाही, तो खरोखरच त्याला गीता हा शब्द सुद्धा माहीत नव्हता. त्यानं पहिल्यांदाच असली वस्त्र पाहिली मी भेटल्यानंतर, की त्यानं हे वाक्य म्हणल्यानंतर की खरोखरच हा माणूस गीता जगतोय असं मी म्हणेन. का लक्षात घ्या, आपण सर्वजण सारखं प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाक्षणाला बिझनेस असो, कौटुंबिक जीवन असो, सामाजिक जीवन असो, व्यक्तिगत जीवन असो, we always expect, बरोबर? आम्ही सारखं अपेक्षा करतोय. एक्सपेक्टिंग माइंड इंग्लिशमध्ये मी म्हणतो is a calculative mind.
Calculative mind is a projecting mind, and projecting mind is always an anxious and restless mind. असं जर माइंड जर असेल, तुम्ही पहा, मगाशी मी म्हणालो की उद्या मला मोठं व्हायचं आहे, ठीक, पण जीवनामध्ये किंवा केव्हाही ह्यांनी सुद्धा सांगितलं मगाशी आणि मला माहीत आहे की सारखा बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ हा पाढा बरोबर आहे, पण जीवनामध्ये संस्थांच्यामध्ये किंवा जगत असताना बे दोन्ही चार आणि सहा होतातच असं नाही. बे दोन्ही पाच होतात, बे दोन्ही तीन होतात, बे दोन्ही एक होतात. कळते का बा मी काय म्हणतो याचा अर्थ? ते बे दोन्ही झिरोही होतात. जीवनामध्ये सारखे तुमच्या अप्स अँड डाऊन्स हे आहेतच. जीवनामध्ये जर असतील तर संस्थांच्या मध्ये सुद्धा अप्स अँड डाऊन्स हे आहेतच. आणि हे अप्स अँड डाऊन्स जेव्हा होतात त्यावेळेला फेस करण्याची आणि पार करण्याची ताकद ही पैशानं मिळत नसते, बुद्धीनं मिळत नसते, तुमची मानसिकता तयार लागते. प्रचंड मोठी आत्मशक्ती पाहिजे, जिद्द पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, डिटर्मिनेशन पाहिजे, सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे. आणि ही आंतरिक शक्ती जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत नुसते तुमचे खेळ आहेत. ही जर शक्ती मिळाली तर सहजपणानं तुम्ही कोणताही जीवनातला प्रसंग पार करू शकाल आणि तुम्ही पुढे जाऊ शकाल. लक्षात घ्या. आणि ही शक्ती मिळवण्यासाठीच थर्ड फॅक्टर आहे, आणि तो थर्ड फॅक्टर म्हणजे अननोन फॅक्टर आहे, अदृश्य फॅक्टर आहे. आणि तो अदृश्य फॅक्टर म्हणजेच परमेश्वराचं अस्तित्व आहे. लक्षात घ्या. मी आज परत दुसरं उदाहरण सांगतो.